नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो. शेतकरी बंधू भगिनींनो, जनावर गाभण राहण्यायोग्य काळ हा फक्त वयानुसारच नाही तर शारीरिक परिस्थितीनुसार ठरत असतो. बऱ्याचदा पशूंचं गर्भधारणेयोग्य वय होतं, मात्र शारीरिक वाढ झालेली नसते. यासाठी चांगल्या प्रकारचा संतुलित आहार आणि सुयोग्य व्यवस्थापन असणं गरजेचं असतं. जनावर पहिल्यांदा माजावर येताना संकरित गायींचं वजन साधारणतः अडीचशे किलो आणि म्हशीचं वजन तीनशे किलो असावं. या दोन्ही प्राण्यांमध्ये एक दोन माज सोडून द्यावेत आणि नंतरच गर्भधारणा करावी. सर्वसाधारणपणे म्हशींना वयाच्या तिसऱ्या वर्षी आणि संकरित गायी दीड वर्षांची असताना रेतन करावं. गायी म्हशी योग्य वयात गाभण राहून निरोगी वासराला जन्म देणं आणि दोन तीन महिन्यात पुन्हा माजावर येणं ही त्यांची चांगली प्रजनन क्षमता दर्शवत असते. दोन वेतातील अंतर हे बारा ते तेरा महिन्यांचं असावं. यशस्वी दुग्ध व्यवसायाचं रहस्य हेच आहे की गायीनं दरवर्षी एका वासराला जन्म द्यावा. गाय साधारणतः एकवीस दिवसांच्या अंतरात माजावर येत असते. माजाचा कालावधी सुमारे चोवीस ते छत्तीस तासांचा असतो. या कालावधीत नैसर्गिकरित्या किंवा कृत्रिम रेतन करून गायीला गाभण करता येतं. माजाच्या काळातील मधल्या काळापासून ते शेवटच्या काळातील एक तृतीयांश वेळेत गाय भरणं हे यशस्वी प्रजननासाठी फार महत्त्वाचं आहे. वेळेत गाय भरल्यामुळे शुक्राणू आणि अंडी यांचं फलन होण्याची आणि गर्भ तयार होण्याची शक्यता जास्त असते. पशुपालकांना गायीच्या माजाची सर्व लक्षणं ही माहीत असणं गरजेचं असतं. गाभण जनावरांचं व्यवस्थापन करताना देखील आपल्या पशुपालकांनी विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. गाभण कालावधीत जनावरांना दररोज पंचवीस ते पन्नास ग्रॅम खनिज क्षार मिश्रण आवश्यकपणे द्यावं. खनिज क्षाराव्यतिरिक्त जनावरांना काही सूक्ष्म अन्न घटकांची आवश्यकता असते. यामध्ये लोह, जस्त, तांबे, मॅग्नीज, आयोडीन आणि कोबाल्ट यांसारख्या घटकांची गरज असते. प्रत्येक जनावराला दररोज पाच ते वीस किलो हिरवा चारा द्यायला हवा. नजीकच्या पशुवैद्यकाच्या संपर्कात राहावं, जनावरातील आजार आणि प्रतिबंधात्मक माहिती मिळवावी आणि आपल्या पशुधनाचं वेळेवर लसीकरण करून घ्यावं. विण्यापूर्वी दोन दिवस अगोदर गाई म्हशीला स्वच्छ कोमट पाण्यानं आंघोळ घालून स्वच्छ आणि कोरडं करावं. त्यांना सपाट जागेवर बांधावं. विण्यापूर्वी कमीत कमी सहा इंच जाड गवत आणि उंच पाचटाचा थर टाकून त्यावर आपलं पशुधन बांधावं. यामुळे त्यांच्या गर्भाशयाच्या संसर्गाची शक्यता लक्षणीय प्रमाणात कमी होते. गाई म्हशींच्या प्रसूतीच्या वेळेस तिच्या जवळ थांबावं. गरज असेल तर वासरू काढण्याला मदत करावी, मात्र हे करताना वासरू ओढून काढू नये. प्रसूती काठिण्य आहे असं दिसताच आपल्या नजीकच्या पशुवैद्यकाला बोलवावं. वासरू झाल्यानंतर त्याला श्वास घेण्यास त्रास होत असेल तर त्याच्या नाकातोंडात बोट घालून त्यात असणारा द्रव पदार्थ काढून टाकावा. तरीही काही अडचण येत असेल तर त्याचा मागचा पाय वर धरून उलटं करावं. त्याच्या छातीला मालिश करावी.
जर वासराची नाळ तुटली असेल तर त्याच्या शरीरापासून दोन ते तीन सेंटीमीटरच्या अंतरावर धाग्यानं बांधून निर्जंतुक केलेली कात्री किंवा नवीन ब्लेडच्या मदतीनं एक सेंटीमीटरच्या अंतरावर कापावं. कापलेल्या ठिकाणी जंतुनाशक लावावं. त्या जखमेचं माशी आणि कावळ्यांपासून संरक्षण करावं. वासरांना त्यांच्या वजनानुसार दूध पाजावं. दूध काढण्याच्या आधी त्यांना दूध पाजावं. दूध काढल्यानंतर वासराला दुधासाठी सोडू नये. यामुळे गाई म्हशींच्या सडाला जखमा होऊन कासदाह होण्याची शक्यता असते. वासरू जन्मल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत हे पहिलं चिकाचं दूध द्यावं. यामुळे वासरात आजाराविरुद्ध लढण्याची प्रतिकारशक्ती विकसित होते. हा चीक जितका उशिरा पाजला जाईल तितकी कमी प्रतिकारक शक्ती वासरात विकसित होत असते. गाई किंवा म्हैस व्यायल्यानंतर त्यांच्या वासराला स्वच्छ ठिकाणी बांधावं. प्रसूतीनंतर सात ते पंधरा दिवसांच्या आतमध्ये गाय, म्हैस आणि त्यांचं नवजात वासरू यांना जंतनाशक देणं आवश्यक आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्याकडील प्रत्येक जनावराचं वय, माजावर येण्याची तारीख, गर्भधारणेची तारीख आणि व्यायल्याची तारीख, त्याचबरोबर वेतामध्ये झालेले दूध उत्पादन यांच्या नोंदी अवश्य ठेवाव्यात. तेव्हा शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आपण जातीवंत गायी आणि म्हशींचं प्रजनन व्यवस्थापन करणं हे अतिशय गरजेचं असतं.